शुभ संध्याकाळ सगळ्यांना. काय चाललंय तुमचं? ह्या का माझे चाललेले आहेत बघा रोट्या बनवायचा. हा, तर आज काय टायमिंगच नाही लागला. आज आपण गेलतो कपडे आणायला, सुनबाईसाठी कपडे. सुनबाई, कारण आता मस्त आपले तुम्हाला माहितीच आहे माझी धावपळ कशाची चालली आहे. लगन सराई, लगन सराई, लगन सराईची धावपळ चाललेली आहे. तर असं आपल्या रोट्या बनवलेल्या आहेत मी. हा, आणि हे असं उपरणं ठाई आहे. हे असं आपलं मस्तपैकी रिशूला दिलेलं आहे जेवायला मेथीची भाजी आणि ह्या रोट्या. आणि ह्या काय तडो कसं केलं कसं केलं पहिलं तर की लय आगाव. मी बोलायला लागली ना तर.
या सगळे जेवायला.
कसे आहेत तुम्ही?
चांगले.
<laughs> तू तर विचार की रे.
कसे आहेत तुम्ही?
बरे आहेत का? आहे ना. चला बाबा, एखादी मग अशी बोलतो का नाही ऋषी. तर चला आता मस्तपैकी मेथीची भाजी आणि ह्या का अशा गरमागरम आणि
मिरच्या पण लय दिवसांनी खाते.
मिरची तळलेली. हा, लय दिवसांनीच खायला लागलास तू. मस्त ह्या कशा टोपलं भर रोट्या बनवलेल्या आहेत गरमागरम. हे बघा, माझं लय असतंय, मला लय काम. हे बघा, काय कवा हे कामाचं होतंय आणि नाही मला नाही माहिती गाड्या. हे बघा, गरम आहे आता. मस्तपैकी रोट्या बनवल्या. तर आता मला चहा बनवायचा आहे खरं तर. या सगळ्यांनी चहा प्यायला छानपैकी. आता मी चहा बनवणार आहे. पाणी पाणी तर दिलं नाही रिशू तू चहाला पाणी नाही दिलं फिलहाल. ह्या का मस्तपैकी गरम गरम मेथीची भाजी बनवली बरं का. आपण एक जण खातोय, एक जण नाही खात. काय रे? हे का मस्तपैकी मेथीची भाजी गरमागरम अगदी बनवली मी, है ना. हा, तर चला आता मेथीची भाजी रिशूला आवडती. आता रोहनसाठी बनवणार आहे मी, ते पण दाखवते तुम्हाला मी काय बनवते रोहनला. पहिले तर बनवलं, रिशूचं झालं, झाकून ठेवले भाजी. त्याचं चाललेलं आहे जेवण, कारण त्याला जायचंय मस्तपैकी ड्युटीला. तर आता हे बघा असं त्याचं ताट बघा वाढलंय. साधी सिंपल मेथीची भाजी, हिरव्या मिरच्या तळलेल्या आणि घी लावून तूप लावून रोट्या. तर हे असं मस्तपैकी जेवण आहे आजचं रिशूचं. चाललंय आता ऋषीचं जेवण. पाणी आणायला गेलं तर ते हवं का नाही. तर चला आता चहा ठेवायचा आता खरं तर. आयो, आवाज आला का? हा, पातेल्याचा चांगलाच आवाज आला बरं का. रेशू कुठे गेला रे?
हा.
हा, जेवणार आहे, थंड होईल मग हे.
हा,
गरमागरम बनवलेलं ह्या काय माझ्या हात सुद्धा हो पिठाचे. काय करू लय मला आहे ना ह्या सर्दी आणि खोकल्यामुळे आहे ना, खरं तर मला कळानच काय करावं काय नाही ते. लय सर्दी आणि खोकला झालेला आहे बघा.
पानी चला रखा ना.
बंद केलं का?
ना.
का?
छोटी कॅन लगा दी.
छोटी कॅन में. ऋषी, अरे तू कवा मला सुख दिसेल रे बाबा? सुख.
सुकेच सुके.
कुठं सुख आहे?
सांग काय करायचं?
काय करायचं? हे काय स्वयंपाक बनवायचा असा छानपैकी गरम.
मी बनवतो की.
तू बनवणार आणि तुझी बायको काय करणार? घरात ठेवून बसणार का नुसते?
ती येईन तवा येईन.
अच्छा, तवर तर मग
तवर मी हाय की.
हाय बघा, हाय बघा ऋषी, हाय बघा.
खायसाठी.
खायसाठी, हा आयत खायला. तर चला, मस्त ऋषूचं जेवण चाललेलं आहे. हा, आणि आता मी आहे ना बाकीचं पुढचं दाखवते थोडं थोडं. अरे, मेथीची भाजी कशी झाली आहे?
बरोबर.
छान आहे. मिरची किती टाकली माहिती आहे का? एक ग्लास, हे का एक ग्लास भरून ही टाकली आहे मिरची. छान झाली ना?
मिरच्या पण नाहीये.
नाही ना, तिखट नाही ना? चला ठीक आहे, तिखट नाहीये म्हणतोय. हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आवाज गेलेला आहे. <laughs> काय चाललंय तुमचं? माझं चाललेलं आहे मस्तपैकी स्वयंपाक, दिसत असेल. तर स्वयंपाक चाललेला आहे छानपैकी. आता चहा ठेवलेला आहे, या सगळ्यांनी चहा प्यायला. हा, तब्येत थोडीशी आता आहे बरं का, पण लय धावपळ, लय धावपळ आहे बघा. कपडे आणायला गेलती, सुनबाईसाठी कपडे आणलेत बघा. त्या का तिथं खुर्चीवर दाखव रे टिशू, बोट करून, बोट बोट फक्त.
ये.
हा, हे कपडे सगळे वरतीपर्यंत सगळे नवीन कपडे आणलेत आपण. तर आणलेत कपडे. आणि हे काही तर मस्तपैकी ऋषीचं चाललेलं आहे जेवण.
हाय.
हाय ऋषी, काय चाललंय?
जेवण.
मेथीची भाजी आणि मिरची.
आणि मिरची.
त्या का हे का चाललंय मस्तपैकी ऋषीचं जेवण. त्याला जायचंय ड्युटीला, त्यासाठी स्वयंपाक तयार केलेला आहे आपण. कशाचा रे?
मिरची भाजी.
मेथीची भाजी आणि रोट्या. आता रोहनचं वेगळं, त्यासाठी आलू गोबी बनावूंगी. मतलब म्हणजे आहे ना बटाटा आणि फ्लावर दोन्ही मिक्स. त्याला ती आवडती मस्त चुरून मुरून खायला. म्हणतो मम्मी चुरून खायला छान लागते. तर म्हणलं ठीक आहे बाबा. सकाळपासून काय आपला व्हिडिओ आला नाही. हा, नाही आला ना, तर आता येईल. जाऊ दे, जसा पण असेल तसा. हा, आणि सगळ्यांनी आहे ना, सगळ्यांनी आता, कारण आपल्याला ते पिन आलेलं आहे, पिन आलेलं आहे पिन. <laughs> हा, तर पिन आलेलं आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगणं आहे बरं का, लाईक करत जावा, लाईक करा, शेअर करा, कमेंट. आता मी रोज म्हणणार हा, कारण आहे ना मलाच लागतंय, कारण आता आपल्याला आहे ना ते पिन तिथं आहे ना, आता आपल्याला पैसे चालू होतील, म्हणजे कसे मस्त पैकी पगार 2 वर्षातून पहिला आपलं पेमेंट येणार आहे. पण तुम्ही लाईक कमेंट केलं तर, तुम्ही लाईक केलं तर येईल पगार, नाहीतर म्हणतोय ऋषी रोहन म्हणतोय नाही येत मम्मी, हाय ना रे? हा, तर चला आता बघू, करसाल तुम्ही, आता तुम्हाला सांगितलंय तेवढं करा करा. बघा व्हिडिओ आपले जसे पण असतील तसं. हे हा येतील अजून, आत्ता काय नाही यायचे व्हिडिओ, पण व्हिडिओ केव्हा येतील माहिती का तुम्हाला? जेव्हा लग्न आपलं चालू होईल ना पोरांच्या लग्नाचं, तेव्हा जेव्हा पोरांच्या लग्नाचे टायमिंग येईल ना त्या टायमाला आपले व्हिडिओ रोज पडतील. व्हिडिओ कशाचे लग्नाचे, कुठं त्यांच्या वरात जायचे, हे ते जे पण इकडे हरियाणामध्ये जी पद्धत असते ना, मी ते तुम्हाला सगळी दाखवणार लग्नातली. हा, मग तर बघसाल ना, मग तर लाईक करसाल ना, करसाल करसाल. आता पण करताय मला माहिती आहे, करताय, हा करताय आणि करत राहा. तर चला आता लय बोलतेय ना, नाही बरं लय बोलत असेल तर सॉरी, नाही बोलणार जास्त, जेवढं येईल तेवढं बोलते, पण बघत जावा व्हिडिओ. हा हा हाय ना रिशू?
हो.
रिशू म्हणताय मम्मीच बडबड करायला लागली, करू दे करू दे करू दे, पण जाऊ दे, आवडती माझी बडबड सगळ्यांना आवडती ना?
हो.
आवडती का नाही?
हा.
आवडती, सगळ्याला आवडती. हा, आणि सुनबाईंसाठी आहे ना कपडे आणल्यात. आता तुम्हाला माहिती, मी तुम्हाला दाखवल्याशिवाय काही राहत नाही, दाखवणारच. हा, कपडे कसले आणल्यात, कारण आता ते आहेत ना येणार आहेत, केव्हा येणार आहेत बरं? 9 तारखेला तारीख सांगितली त्या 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 9 तारखेला ना असं मस्त व्हिडिओ येतील का नाही, छान व्हिडिओ येणार आहे. रेशूने पाणी भरून तेव्हा तेव्हा पाणी पार खाली गेलं, लक्ष त्याचं पण नाहीये, <laughs> जेवणात लक्ष होतं, पळत गेला बघ आता उठून गेला. तर आहे ना 9 तारखेला आहेत ना ऋषी रोहनला आहे ना तिलक करायला येणार आहेत, म्हणजे ऋषी रोहनच्या सासरवाडीचे, कारण दोघी बहिणी बहिणी जावा जावा होणार आहेत. इकडे दोघं भाऊ ऋषी रोहन, तिकडे ते दोघी बहिणी प्रीती आणि पूजा. ऋषीच्या बायकोचं नाव आहे पूजा, रोहनच्या बायकोचं नाव आहे प्रीती. तर आता ते तिचे सासरचे ऋषी रोहनच्या सासरवाडीचे येणार आहेत लोक, ह्यांना तिलक करायला, ह्यांचे कपडे घेऊन येणार आहेत की आता जावाई आमचे झाले. काय म्हणणार ऋषी माहितीये का? जावाई आमचे झाले असे म्हणायसाठी येणार आहेत ते 9 तारखेला. तर फुल व्हिडिओ येणार आपला, व्हिडिओ येईल आपला, कसे करतात ते, काय देतात काय नाही ते सगळं तुम्हाला येईल. हा चला आता गळा पण थोडासा माझा असाच आहे, मी तुम्हाला एक दाखवती. ऋषी त्याच्या बायकांना कपडे आणलेले, ऋषी रोहनच्या बायकांना म्हणजे आपल्या सुनांना हो, नवीन ड्रेस.
चला आता ह्या का तुम्हाला दाखवते बरं का कपडे कसे आहेत माझ्याकडे आहे बघ. हे का हे तर आहे दोघी नवरींचं, हे ऋषी रोहनच्या नवऱ्या आहेत ना त्यांच्यासाठी हे कपडे आहेत बरं का. एक तर हा ड्रेस आहे आणि एक हे आहे, हजार हजार रुपयाचा ड्रेस आहे ह्यो. आणि त्याच्यावर ह्या बांगड्या, हे नखपालीस, हे मेहंदी आणि हे सिंदूर. ह्या का ह्या सिंदूर, नखपालीस, बांगड्या आणि मेहंदी. तसंच इकडे सुद्धा ह्या बघा, हे का ही नखपालीस हिरवी, कारण हे ड्रेस ह्याचा गाजरी असा कलरचा आहे, तर त्यासाठी हा अशा कलरचा ड्रेस आहे, तर असाच नखपालीस. आणि हे आहे ना नखपालीस जशी आहे ना तसाच हे ड्रेस आहे, है ना. तर हे एकीचं आणि हे एकीचं, हे असा ड्रेस आहेत बघा. हे सुनबाईसाठी घेऊन आलेली मी. तर बांगड्या दाखवते का, दाखवू का बांगड्या तुम्हाला? ह्या बांगड्या एकसारख्याच आहेत दोघींच्या सुद्धा. त्याला दाखवते. ह्या का ह्या सुनांच्या, ह्या त्यांच्या बांगड्या, कारण बांगड्या मग असतात ना इकडे द्यावा लागते. ह्या का अशा ह्या बांगड्या बघितल्या का?
हात कसा आहे त्यानं दिला का?
हात दोन दोन साने, दोन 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 इंची असं काहीतरी, 2 आणि 2 आणि 2 4 असं आहे. आता मला नाही माहिती, मी तर दोघींच्या सारख्याच आणल्यात बांगड्या सुद्धा. दाखवू का तुम्हाला? ह्याच्यात पण तसल्याच आहेत बरं का, तुम्ही म्हणता असताल तर ह्याच्यामध्ये पण तशाच बांगड्या आहेत बघा. ह्या का मल्टी कलर, मल्टी ती म्हणली की मल्टी कलर हे आहे ना सगळ्या ड्रेसवर त्यांच्या मॅचिंग होईल. तर हे बघा अशा बांगड्या आहे का, हे एक बांगड्या, हे नखपालीस आणि हे सिंदूर. आणि अजून ते लिपस्टिक आणि ते आहे बरं का, ते काय मी काढलं नाही, कुठे आहे काय माहिती ते. ते मला वाटतं बॅगमध्ये ऋषी माझ्या, पण चला जाऊ द्यात, नंतर दाखवल तुम्हाला. तर हे बघा हे असं आहे, हे तर एक सुनच, हे दुसरीच. आता बघू कोणची कोणची घेते, पण हे असं घेतलंय बघा बघा. हे असं. आणि हे हे बघा हे दुसरीच. हा तर हे झालं नवऱ्यांचं, हे दोघे नवऱ्यांचं झालं बरं का. कारण 9 तारखेला आहेत ना तिकडची माणसं येणार आहेत, जे पुरीची आहेत ना नवरीवाली माणसं येणार आहेत इकडं आपल्या ऋषी रोहनचा तिलक करायला. तर त्यांच्यासाठी आल्यावर हे पाठवून द्यायचं त्यांच्यासाठी, पुरींसाठी, सुनांसाठी त्यांच्या हाताने हे पाठवून द्यायचं, कारण ते पण आपल्या पोरांसाठी काय ना काय घेऊनच येणार आहेत. तर हे बाकीचे जे येतील ना त्यांच्या संग, ज्या पुरी फिरी काय असतात ना त्यांच्या घरच्या बाबा, म्हणजे ह्या नवऱ्या तर काय येणार नाहीत, कारण नवरीची आणि नवरदेवाची गाठभेट होणार फक्त मांडवात बरं का. त्याच्या आधी ऋषी रोहननी बायका बघितल्या नाहीत आणि बायकांनी सुद्धा नवरे बघितले नाहीत. हा तर ते बघणार कवा माहितीये का, लग्नामध्ये. तर आता हे दुसरे जे येतील ना त्यांच्यासाठी हे का आता जसे की आता ऋषी रोहन म्हणजे आता हे नवरे नवरे त्यांच्या बहिणी बाळा कोण असतील की की आम्ही नवरदेव बघून येणार, आम्ही नवरदेव बघून येणार, तर ते येतील, तर त्यांच्यासाठी हो का हे ड्रेस आहेत. एक हे का हे दोन, त्या का तिकडे एक हे तीन, हे का इकडे एक हे चार, ह्या का इकडे एक काळा कलर का नाही, काळा नाही बरं का, जांभळा हे म्हणजे काय ते रेल्वे कसलं असतं ते, काही कलर नाही हो, निळा निळा जा निळा कलर. एक हे चार आणि एक हे पाच. मला वाटतं पाच नाही सहा आहेत. हे बघा, तुम्हाला परत दाखवते मोजून. हे बघा, एक एक तर हे वय एक दोन, दोन झाले का? तिकडे एक तीन, हे तीन, इकडे एक चार, इकडे एक पाच आणि इकडे एक सहा. सहा ड्रेस आणले. आणि हे का हे एक दोन तीन चार पाच, हे पाच आहेत ना. पॅन्ट बुरशट, पॅन्ट बुरशट म्हणजे नवरे नवरदेवाचे येतील ना लोक तिकडची, नवरदेवाचे तिकड नवरीचे तिकडचे लोक येतील ना, तर त्यांच्यासाठी हे पॅन्ट बुरशट घेऊन आलेले बघा पाच. हे बघा, तर हे असं आणलेलं आहे आपण बघा. तर तुम्हाला कळलं असेल आणि साहेब दाखवलं बरं का, आता जसं मला आलं तसं दाखवलंय. हे बघा, है ना. तर हे असा आपला आजचा बाजार मी केलेला आहे पोरींसाठी नवऱ्यांसाठी हे सामान. ह्यात नखपालीस आणि ती दिये रे अजून त्यातलं नखपालीस आणि हे मेरे बॅग में काळे काळे उसमें होगा बॅग में, पिशवीमध्ये काळ्या पिशवीत. आणि तब्येत तब्येत काय माझी नीट नाहीये अजून सुद्धा. खोल दे ना लोक बघा कर, मेरे हात में फोन है बेटी. तर चला, तुम्ही म्हणत असताल तर हे बघा, आता हे एकीच झालं, त्यात कमी काय होतं, हे बघा हे हे कमी होतं ना, तर हे बघा हे हे तर झालं एक जणीचं. दोन दोन टिकल्याचे पाकिट, आणि एक ही नखपा, हे काय म्हणतात हे असतं लावायचं होटाचं लिपस्टिक, लिपस्टिक. हा, हे झालं का एक नवरीचं पूर्ण सिंगार तयार. असं द्यावं लागतं लई. एक जरी असं नसलं ना तर लगेच म्हणते अगं बाया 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 असं कसं काय दिलं, अगं बाया बाया आमच्या पुरीला हे नाही आणलं, सुहागण बागण असे म्हणतात बघा. त्याच्यामुळे हे का हे दोन इकडे ठेवला आणि ह्या का हे एक हे ही लिपस्टिक ही हिच्यासाठी. हे बघा, तर हे तुम्हाला काय सांगू, एक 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 बारीक बारीक गोष्टी आहेत ना. आणि अजून कशातच काय नाही बरं का, कारण आपण आता काही लग्न लगेच करणार नाहीये, फक्त हे बघा बघीमध्ये चाललंय. 1000 रुपयाचं तर फक्त हे ड्रेस ड्रेस आहे त्यो एकीचा.
आणि त्याच्यावरच हे सामान काय विचारूच नका, महागा मोलाचं एवढं. तर ह्या का हे असं एक जणीचं हे पण काम चांगलं, पोरी चांगल्या जरा वाटल्या बरा वाटल्या म्हणून ह्या का हे दुसरीचं. तर हे आपलं मस्तपैकी असं ठेवलेलं. आणि आता लय व्हिडिओ वाढतोय है ना रिशू?
माझा आयफोन 16 प्रो मॅक्स कुठे धावला?
<laughs> कोणचा?
iPhone 16 Pro Max.
हा, तर आयफोन 16 प्रो मॅक्स दिखाइए कौन सा है, देखा. हे बघा ऋषीचा फोन बघा, कोणचं नाव आहे?
iPhone 16 Pro Max.
<laughs> iPhone 16 Pro Max. आता हे ऋषीचा फोन आहे. तर चला, ऋषीचा फोन आवडला असेल तुम्हाला तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. तर आज बघा माझं दिवसभर इकडे गेला, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये काही लक्षच नाहीये. पण चला एवढं तेवढं पण दाखवते मी तुम्हाला, बघत राहा. हा, आणि लाईक आपलं करत राहा. हे बघा, काय तुम्हाला हे बघा सगळं तुमच्यापासून जाणार आहे बघा, काय नाही, सगळं तुम्ही बघसाल, सगळं काय काय करते मी, कशी कशी करते सगळं तुम्हाला. कपडे लय भारी आहेत बरं का, हे सुद्धा लय मस्त आहेत. हे बघा ह्याचं सूत तर लय भारी आहे. हे बघा ह्याचं सुद्धा, आणि हे तर मला लय आवडलंय, मस्त बघा, एकच नंबर आहे कपडा ह्याचा. हाय अगदी ओके मध्ये, छान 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 मध्ये, छान छान. ह्या का ह्याचा असं बॉर्डर आहे का बघा. आणि ह्याचा कलर आहे ना, ह्याचा तो आहे ना असं काय मस्त सूत आहे ना, ह्याचं एवढं छान सूत आहे की लय मस्त. चला व्हिडिओ लय मोठा होतोय, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण व्हिडिओ लय मोठा होतो मग. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. हा.